नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
आमदार प्रकाशराव आवाडे यांच्या घरावर मोर्चा. सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने आयोजित केलेल्या पाणी प्रश्नाबाबत आमदार प्रकाशराव आवाडे इचलकरंजीचा पाणी प्रश्न मी सोडवणार, इचलकरंजीला एक दिवस आड पाणी येणार असे अनेक आश्वासन दिले होते. पण गेले कित्येक वर्ष हा पाणी प्रश्न सोडविला नाही. त्या कारणाने इचलकरंजी नागरिकांना 6-6 दिवस, 8-8 दिवस पाणी मिळत नाही. त्या कारणाने सुळकूड योजना कृती समितीच्या वतीने आमदार प्रकाशराव आवाडे यांच्या घरावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी महिलांचा मोठा सहभाग होता. यावेळी सुळकूड पाणी योजना कृती समितीचे प्रतापराव होगाडे, मदन कारंडे, संजय कांबळे, राहुल खंजिरे, सागर चाळके, अब्राहम आवळे, शशांक बावस्कर, प्रकाशराव मोरबाळे, पुंडलिकराव जाधव, बजरंग लोणारी, राजू आलासे असे अनेक मान्यवर व माता भगिनी यांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी आमदार प्रकाशराव आवाडे यांच्या विरोधात घोषणाबाजी करून निषेध व्यक्त केला.
नळाला पाणी 5 वर्षात देणार.
इचलकरंजीच्या जनतेला वारणेचं पाणी आणून द्यायला वचनबद्ध आहोत. आता सुद्धा आम्हीच वारणेचं पाणी इचलकरंजी शहराला आणून देणार.